अमित साळुंके आणि विद्या कीर्तिशाही हे दोघे पण बालपणीपासूनचे मित्र होते. दोघांचंही एकमेकांवर प्रेम जडलं. दोघे वेगवेगळ्या जातीचे. विद्या बौद्ध समाजाची होती तर अमित गोंधळी समाजाचा होता. जात वेगळी म्हणून दोघांच्याही कुटुंबियांनी विरोध केला. कुटुंबियांचा विरोध असल्यानं अमित आणि विद्या दोघेही घरातून पळून गेले. दोघांनी पळून जाऊन पुण्यात 2 मे 2024 रोजी कोर्ट मॅरेज केलं. काही दिवस गेल्यानंतर अमितच्या घरच्यांनी दोघांना स्वीकारलं आणि ते घरी आले. अमित आणि विद्याने कोर्ट मॅरेज केलेलं तरीही विद्याच्या कुटुंबाची नाराजी घालवण्यासाठी त्यांनी पुन्हा 13 जूनला बौद्ध पद्धतीने बुद्ध लेणीवर जाऊन लग्न केलं. अमितच्या घरच्यांनी तर हे लग्न मान्य केलं, पण विद्याच्या घरच्यांचा या लग्नाला विरोध कायम होता. विद्याच्या वडिलांनी आणि भावाने हे लग्न प्रतिष्ठेचं केलं. ते सातत्याने धमकावत होते. या दोघांना धमकावत असायचे. इंदिरानगरमध्ये राहू नका, जर इथे दिसला तर त्यांच्या जीवाचं बरं वाईट करू, अशी धमकी विद्याचे वडील gitaram kirtishahi यांनी दिली. इकडे विद्या आणि अमितचा सुखी संसार सुरू झाला होता. अशातच 14 जुलै रोजी रात्री 10:30 वाजता अमितने कुटुंबियांसोबत जेवण केलं आणि तो बाहेर पबजी खेळण्यासाठी गेला. वस्तीतल्या चौकात बोधिवृक्षाखाली अमित उभा होता. 10:45 वाजता gitaram kirtishahi आणि अप्पासाहेब कीर्तिशाही हे चुलता पुतण्याने अमितला रस्त्यात गाठलं. आमच्या मुलीसोबत लग्न करून आमच्या समोरच राहतो का रे, असं म्हणत दोघांनीही अमितवर अचानक चाकूने हल्ला केला. दोघांनीही अमितच्या पोटात, छातीवर आणि हातावर सपासप वार केले. यात तो जागीच पडला. त्यानंतर त्याला रुग्णालयात दाखल करण्यात आलं. गेल्या 12 दिवसांपासून मृत्यूशी झुंज देत असलेल्या अमितने 25 जुलै रोजी अखेरचा श्वास घेतला. ज्यांच्या मेंदूत जातीव्यवस्थेची जळमट होती त्या बापानं आणि भावानं आपल्याच पोरीचं कुंकू पुसलं. संभाजीनगरमध्ये घडलेल्या honour killingच्या धक्कादायक घटनेनं महाराष्ट्र हादरलाय. महाराष्ट्र राज्याने पुरोगामी विचारांना आपलंसं तर केलंय, पण तरीही राज्यात काही घटना अशा घडतात त्यावर आपलं मन हेलावून जातं. असंच विद्या आणि अमितच्याही बाबतीत घडलं. अमित मुरलीधर साळुंखे असं या तरुणाचं नाव. तो संभाजीनगर शहरातील इंदिरानगर भागात राहत होता. खाजगी कंपनीत काम करणाऱ्या अमितचे त्याची लहानपणीची मैत्रीण विद्यासोबत प्रेमसंबंध होते. दोघांचा धर्म वेगळा होता, त्यामुळे कुटुंबियांचा त्यांच्या प्रेमाला विरोध होता. पण घरच्यांचा विरोध पत्करून एप्रिल महिन्यात दोघांनीही पळून जाऊन लग्न केलं. विद्या सायन्समध्ये शिकत होती. अमितला तिला खूप शिकवायचं होतं. लग्नाच्या फोटोत दिसणारे विद्या आणि अमित यांच्या चेहऱ्यावर दिसणारा आनंद म्हणजे प्रेमाचा विजय झाल्याचे भाव. ज्याच्यावर प्रेम केलं त्याच्यासोबत लग्न झालं, या आनंदाची भावना त्यांच्या दोघांच्या चेहऱ्यावर दिसतीये.
पुढे अमितच्या कुटुंबियांनी दोघांनाही स्वीकारल्याने 2 मे रोजी ते घरी परतले. मात्र विद्याच्या कुटुंबातील सदस्यांनी दोघांनाही स्वीकारलं नव्हतं. तर या उलट विद्याचे वडील आणि चुलत भाऊ अमितला जीवे मारण्याची धमकी देत होते. आपल्या मुलीसोबत पळून जाऊन लग्न केल्याचा राग विद्याच्या वडिलांना व चुलत भावाच्या डोक्यात होता. याच रागातून विद्याचे वडील आणि तिच्या चुलत भावाने 14 जुलै रोजी अमितवर जीवघेणा हल्ला केला. चाकू हल्ल्यात गंभीर जखमी झालेल्या अमितला तातडीने घाटी रुग्णालयात दाखल करण्यात आलं. त्याच्यावर उपचार सुरू होते. पोटात व छातीत खोलवर वार झाल्याने घाटीच्या अतिदक्षता विभागात अमितवर उपचार सुरू होते. पण उपचारादरम्यानच 25 जुलै 2024 रोजी अमितचा मृत्यू झाला. त्यानंतर ही घटना समोर आली. नवीन कायद्यानुसार 14 जुलै रोजी हत्येचा प्रयत्न केल्याचा गुन्हा दाखल झाला होता. पण मृत्यू 25 जुलै रोजी झाल्यानंतर हत्येच्या गुन्ह्याची कलम लावली गेली. या प्रकरणी gitaram kirtishahi आणि आप्पासाहेब कीर्तिशाही या दोघांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. या घटनेला 15 दिवस उलटून गेल्यानंतरही आरोपीला अटक झालेली नाहीये. पोलीस आरोपींचा शोध घेत आहेत. पोलिसांची 2 पथके त्यांच्या मागावर आहेत. या ऑनर किलिंगच्या घटनेनं संभाजीनगर शहर हादरून गेलंय. अशीच एक घटना यापूर्वी 2021 मध्ये घडली होती. संभाजीनगरमधल्या गोयगाव येथील किशोरी उर्फ कीर्ती हिने अविनाश थोरे यांच्याशी जून 2021 मध्ये प्रेमविवाह केला होता. या आंतरजातीय विवाह असल्याने घरातून विरोध केला. कीर्तीच्या कुटुंबातील सदस्यांना हे लग्न मान्य नव्हतं. त्यामुळे सासरी राहत असलेल्या कीर्तीच्या घरी जाऊन तिची आई शोभा मेटे आणि भाऊ संकेत मेटे यांनी तिची हत्या केली. कीर्तीच्या आई शोभाने मुलीचे पाय धरले तर भावानं कोयत्यानं बहिणीचा गळा चिरला. धक्कादायक बाब म्हणजे संकेत कीर्तीला जिवंत मारून तिचे मुंडके धडावेगळं करून ओट्यावर घेऊन आला. खिशातला मोबाईल काढून संकेत मोटेने मुंडक्यासह सेल्फी घेतली. ते मुंडके ओट्यावर टाकून दिले. या प्रकरणाची राज्यभर चर्चा झाली होती. या प्रकरणात मे महिन्यात आरोपी आई आणि भावाला जन्मठेपेची शिक्षा सुनावण्यात आली. समाजाच्या खोलवर रुजलेली जाती व्यवस्था अशा घटनांना जन्म देते. जात जात नाही, समाज उन्नत होत नाही, नीती मती गती जाते पण जात जात नाही असं म्हटलं जातं. सैराट चित्रपटात नागराज मंजुळे यांनी अशाच जाती व्यवस्थेवर भाष्य केलंय. राज्यातील जातीय समानता साधण्यासाठी सरकारकडून अनेक प्रयत्न केले जातात. तसेच सरकारकडून आंतरजातीय विवाहासाठी आर्थिक मदत देखील जाहीर केली गेली आहे, जेणेकरून समाजातील लोकांच्या मनात जातीविषयक द्वेष निर्माण होऊ नये. मात्र जाती व्यवस्था आजही मुळापर्यंत रुजल्याचे दिसून येते. त्यामुळं आंतरजातीय लग्न केल्यानंतर ऑनर किलिंगच्या घटना समोर येत आहेत.
प्रेमविवाहाची एवढी मोठी शिक्षा अमितला मिळाली. आता अमितच्या मारेकऱ्यांना कडक शिक्षा देण्याची मागणी विद्या आणि अमितचे कुटुंबीय करतायत. विद्याला आणि अमितला त्यांचा संसार प्रेमाने फुलवायचा होता, पण महिन्याभरातच सगळं संपलं, संपवलं गेलं. अमितच्या जाण्यावर अमितची आई म्हणतीये, माझ्या मुलाने फक्त प्रेमच केलं होतं, प्रेम करण्याचा अधिकार त्याला नव्हता का?